नमस्कार. कसं चालू आहे बघा आमचं काम. सगळं उरकून घरचं यायला लागतं ह्याला अजून फवारा मारायला. हात नुसतं गळटून जाते फवारा मारायला म्हणलं. सारखं बघा असं हलवत राहाय. बसला तर पाहिजे ना फवारा. तिथं दोन झाडच नाही, दोन तीन झाडं गेली ती. पडली असती बाई, माझा पायला टाकला.
खाली बघून मारत जा की फवारा व्यवस्थित काय.
हा, खाली बघून फवारा मारायला म्हणल्यावर खाली बघायला.
अगं चालताना खाली बघायचं, झाड आल्यावर वर बघायचं.
झाडापाशी झाला डबर होतं ना, बघितलं नाही खाली. ते झाड गेलंय, एक फांदी जाते एक फांदी राहते, ह्याच्यातच आमचा जीव घुसणार. सगळं काम उरकून घरनं फवारा मारायला आले तसं बी. आज जरा वातावरण जरा ऊन नाही काय नाही, तरी मी म्हणलं मारायचा तसंच फवारा, कारण वेळेवर घ्यायला लागतोय फवारा. एक तर आधीच लेट झालाय, आठवडा दोन दीड दोन आठवडा पावसानं फवारा मारू दिला नाही, त्याच्यामुळं फुट्याला आले. ती शेवटची लाईन असल्यामुळे लय आत फिरायला लागतोय सारखं.
कळी बघा ये लागली बघ अशी.
हा, आता येईल की अजून कळी. आताची तर प्रोसेस चालू झाली कळीची. फुटवा चालला आता, फुटवा काढून पहिला फवारा चालू आहे फुटव्यानंतर.
हम्म.
मॅक्स कॉम्बो आणि 05234 आणि टाटा बहार असं तीन औषध मिक्स करून फवारणी चालू आहे.
टाटा बहार.
जमतंय का नाही मला फवारा माराय?
होय.
हा? पण हात दुखून जातोय नुसता गळतून, हात सारखा असं नळी वडून धरून हलवून. काम नाही, पहाटेचं उठून तयारीला करायला लागते फवाऱ्याची पण. आणि बाया असल्या तर मग 4ला उठायला. 2-3 दिवस बाया लावलेल्या फुटवा काढायला. काल झाला फुटवा काढायचा, अजून तिकडलं एक रान राहिले काढायचं. त्याला काय आज कोणाच्या ती मिरच्या लावायची होत्या, त्यामुळं बाया गेल्या तिकडं. मग म्हणलं राहू द्या, एक दिवस राहू द्या, उद्या तर लावा म्हणलं. मग उद्या येतो म्हणलं त्या बायका. म्हणलं हे रान झालंय तर फवारा मारून घ्यावं.
हा.
तिथे रान क्लिअर झालं फुटवा काढायचं. बारकी बाग आहे ना ही.
पलीकडे राहिली तकली.
तिकडली बाग राहिली की म्हणून तिकडला का उद्या फवारा काढून उद्या त्याला पण हीच फवारा घ्यायचा.
हम्म.
धरले त्याला, त्याला बी फवारा घ्यायचा.
आलं आलं.
आ.
ऊन आलं म्हणलं, फवारा व्यवस्थित बसतो ऊन असल्यावर.
हा. ऊन पडल्यावर कळी बी निघते.
हा, त्या पाय उन्हाची फुल लय गरज आहे. पाऊस आला तरी काय हरकत नसते दिवसात, पण ऊन पडाय पाहिजे. पाऊस आला का ऊन पडाय पाहिजे. पाऊस पडला मग काय बागाला लय धोका नसतो.
हम्म.
तरी ह्या वर्षी लय बागांचं नुकसान झालं. ते झाड जरा मोठंच आहे, दाट झालं लय. सकाळी पाहिजे पाणी.
ट्रॅक्टर लावला वर नांगरा आहे.
ट्रॅक्टर पाशी माणूस नाही अजून. म्हणलं पटकन फवारा मारून लागतंय की नाही, एखादी मोडली केली तर काय करायचं?
कशाला लागते माणूस? हम्म.
त्याला अजून 400-500ला खर्च. माणूस असल्यावर मग लगेच नळी काढतोय ना, नावे हाय ही सांगतोय लगेच ट्रॅक्टरवाल्याला.
हम्म. आतले घाल नको.
त्यांना काय, त्यांना का माहित आहे आपली नळी कुठं आहे, काय कुठं आहे. ठिबकच्या नळ्या येत्या ना आडव्या.
तर परत गडी उकराय 500 रुपये जाते.
उकरायला ते नळ्या बसवायला आणायला लागत नाही त्याला 500, असा 1000 रुपये खर्च येईल. म्हणून मग ते पटापटा मारून जावं आपलं त्या ट्रॅक्टर. काय सगळं सगळं साधावं असं वाटतं आपल्याला, पण नसतं साधत सगळं.
जरा कळीचं प्रमाण जरा इकडं जरा थोडं कमी आहे.
गेली की आता आता तरी हे झालं. गेली. ती कळीवरच फवारा या.
हम्म.
हात अवघडतोय.
हा.
हात अवघडतोय व.
धर की तू, मी मारतो आणि
हा बस. हात दुखायला लागला माझा.
बाबा इकडे तुला फवारा मारा तिकडे.
नळीदार.
हा का हात दुखा का हो, नुसतं असं मार फिरवायचं.
तुमची प्रॅक्टिस झाली हो, माझी लय प्रॅक्टिस नाही. तुम्ही जास्त मारता त्यामुळे माझी प्रॅक्टिस नाही ना. मी आपलं तुमचा हात हे तुम्हाला जरा आराम मिळावा म्हणून धरती फवारा.
हो आहे का, नुसतं असं फिरवायचं, लय हात हलवत बसाय ना, आपोआप हात जाते औषध सगळं. कसं आहे, हाय का? नुसते असं लय तो अशी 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 करते.
होय. <laughs>
नुसतं लांब नुसतं असं फिरवायचं.
तुमचं प्रॅक्टिस आहे, जमल की मला बी. काय मला काय जमणार नाही असं नाही, मारतीये ना.
जमल.
जमल, जरा थोड्या दिवसांनी येईल चांगलं अजून मारायला.
त्या वर्षी झाडे चालू आहे ना.
कशाला यावर?
फवारा मारायला.
दरवर्षीच मारती, पण ती थोडा मारती, तुम्ही लय जास्त मारता, त्यामुळे तुमचं प्रॅक्टिस आहे.
हा.
मी एक आपलं 2-3 वाळ्यांना मारती फवारा.
त्यात नळ्या कशाला?
मला जास्त करून नळी धरायला जास्त माग, नळी धरायला लागते, वडायला लागते बघा अशी. मी नळी वडाय असते.
ते पलीकडे मारवा, इकडं मारव.
अलीकडली पलीकडली पलीकडली पलीकडली, हा तीच मारत गेली, राहिली ना मारायची, येताना ही मारली.
हा.
हा दोन भाग करायला लागते निम निम. झाडं बी ह्या वर्षी जरा बरी आहेत. नाही दरवर्षी सारखं मर रोगच आहे त्याला लागल्याला. ती फाणी बांधायला लागते है ना.
वर अडकवली.
अडकू का सुत बांध. कसं सगळं हिरवगार झालंय ना बघा इकडं. लय करमत मळ्यात आल्यावर, हलू वाटत नाही मळ्यात पण काय घरी बी जित्रा येते, शरडा येते, मसरा येते, त्यांना गवात नेऊन घालायला दिवसभर हे असलं चालूच असतं आमचं. मळ्यातनं 4-5 हेलपाट असतात. गवत काढाय एकदा, गवत हे करा एकदा, नेऊन गटूळ घालायला एकदा, फवारा मारा एकदा.
वरचा कॅमेरा बोल.
मग ते काय म्हणा बोलवे. आलोय फवारा माराय आम्ही. हे बघा ही फवारा मारते तर मी नळी धरते अशी अशी नळी धराय मला मागाय वडचाला मला खाली पडचाला, अशी नळी वडाय लागते मला माग. सगळं हिरवगार कसं झालंय बघा. पाऊस ते पाऊसच शेवटी, पावसाचा नाद करून चालत नाही. किती बी पाणी शिपडा, पाऊस पाऊस पडला म्हणलं सगळीकडे हिरवगार होतंय. मे महिन्यातच पाऊस आलाय, कधीच नाही असलं झालं. बस का नळी का वडाय लागते अजून? हम्म हात माझ दुखायला लागलं नळी वडून वडून. एक माणूस नळी वडाय, एक माणूस फवारा माराय. ते ट्रॅक्टरनं कसलं मारते ती घेऊ,
हा.
ट्रॅक्टरनं कसलं मारते ती फवार.
हम्म.
ते झाड राहिले राहिलंय व.
नाही बरं. बस.
ही मधली लाईन आहे ना, दोन्ही साईड मारायला लागते त्या. नळी इथनं जाते माघारी, दोन्ही साईड घे सोबतच सोबतच घे लागते दोन्ही.
कॅमेरा व्यवस्थित कॅमेरा धरायचा. आपण चेहरा अर्धा व्हायचा आणि अर्धा हा, तसं व्यवस्थित कॅमेरा.
तुम्ही नीट मारा फवारा, औषध काय संपत नाही. ट्रॅक्टरवर जायला लागतंय. वर ट्रॅक्टरला लावलंय ना रानं नांगरायला. रानं ह्या वर्षी नांगरायलाच मिळली नाही ती. मग आता ह्या दिवस रानं नांगराय चालू असतं, पण ती पाऊस आल्यामुळं आमची तशीच राहिली रानं नांगरायची. ते आता ट्रॅक्टर लावलाय वर, आम्ही दोघं इथं फवारा मारतोय, ट्रॅक्टरपाशी कोण नाही. मग पटापटा फवारा मारायचा चालू आहे. वर ट्रॅक्टरपाशी जावं लागतंय, नळी ही एखादी आडवी आली तर काय करायचं, म्हणून पटापटा फवारा मारतोय. गरम लय होतंय, आज पाऊस येतोय. मका पेरायची आता, मका बाजरी असं कसं झालं बस.
बरं, कर.